हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण फ्रंट नेकला कटोरी आणि बॅक नेकला बोट नेक अशा पद्धतीचं इथे कटिंग बघणार आहोत. तर आपण इथे थर्टी एट साईजचं म्हणजेच अडतीस साईजचं कटिंग बघणार आहोत. आता फ्रंट नेकला कटोरी आणि बॅक नेकला बोट नेक जर आपल्याला ब्लाऊज शिवायचा असेल तर आपल्याला खूप सारे प्रश्न पडतात. पहिला प्रश्न म्हणजे आपल्याला शोल्डर किती इंच घ्यायचा आहे, त्याचबरोबर मुंडखोली आपल्याला किती इंच घ्यायची असते, आपल्याला मागील आणि पुढील मुंड्याचा शेप किती अंतरावर द्यायचा असतो, आणि सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे फ्रंट नेकला जर कटोरी शिवायची असेल तर आपल्याला पुढील गळा किती इंच घ्यावा लागतो, त्याचबरोबर पुढील गळा जास्त पसरट होतो का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पुढे भेटणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पहिल्यांदा आपल्याला इथे ब्लाऊजची पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. तर इथे मी पावणे तेरा इंच पूर्ण उंची घेतलेली आहे, प्लस एक इंच घेतलेला आहे आणि पावणे चौदा इंचावरती मार्किंग केलेलं आहे दोन्ही साईडला. ओके, लक्षात राहू द्या, आपण पुढील भाग आणि मागील भाग सोबत कटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजेच डबल पेपर घेतलेला आहे आणि डबल पेपरवरती बघा पूर्ण उंची टाकून या पद्धतीने पट्टीने लाईन आखून घेतलेली आहे. ओके, आता आपण एक्स्ट्रा पेपर जो आहे तो कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला बाकीची मापे टाकायला अगदी सोपं जाईल. आता यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डरचं माप आपण किती टाकणार, फ्रंट नेकला आपण कटोरी घेतलेला आहे आणि बॅक नेकला बोट नेक घेतलेला आहे, तर आपल्याला बोट नेकनुसार इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण शोल्डर मोजून घ्यायचा आहे आणि त्या शोल्डरच्या निम्म आपल्याला इथे शोल्डर टाकून घ्यायचं आहे. आता बघा इथे मी तेरा इंच शोल्डर घेतलेला आहे आणि त्याच्या निम्म इथे मी शोल्डर टाकून घेणार आहे. ओके, तर इथे मी तेराच्या निम्म म्हणजे साडेसहा इंच शोल्डर टाकणार आहे. आता मी साडेसहा इंच शोल्डर टाकणार आहे म्हणजे तुम्ही सुद्धा साडेसहा इंच टाकायचं का, नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पूर्ण शोल्डर मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्या निम्म तुम्हाला इथे शोल्डर टाकून घ्यायचं आहे. पॉईंट क्लिअर झाला. आता यानंतर शोल्डर पट्टीचं माप किती टाकायचं. ओके, जेवढी पण तुमची शोल्डर पट्टी असेल प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर इथे मी अडीच इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. जेवढं शोल्डरचं माप टाकलेलं आहे तेवढंच इथे मुंडाखोलीचं माप टाकून घ्यायचं आहे, साडेसहा इंच. तुम्ही जेवढं शोल्डर घेतलेलं असेल तेवढंच मुंडाखोलीचं माप टाकून घ्या. आणि बघा मग या पद्धतीने सरळ पट्टीने लाईन आखून घेतलेली आहे. ओके, आता यानंतर आपल्याला पुढील गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. आपण फ्रंट नेकला कटोरी घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला पुढील गळ्याची उंची ही जास्त घ्यायची आहे. म्हणजेच किती, तुम्हाला कटोरीचा शेप परफेक्ट देता येईल या पद्धतीने तुम्हाला पुढील गळ्याची उंची टाकायची आहे. तुम्ही जर पुढील गळ्याची उंची कमी ठेवली तर तुम्हाला परफेक्ट कटोरीचा शेप देता येणार नाही, त्यामुळे पुढील गळ्याची उंची तुम्हाला जास्त घ्यावी लागणार आहे. तर बघा मग इथे मी साडेसहा इंच पुढील गळ्याची उंची घेतलेली आहे आणि वरती जी गळा रुंदी आहे तीच गळा रुंदी खाली टाकलेली आहे आणि बॉक्स तयार करून घेत आहे. तर बघा बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला इथे पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे.
तर बघा मग इथे मी राऊंड शेप देऊन घेणार आहे, म्हणजेच गोल शेप देऊन घेणार आहे. कॉमनली जो कटोरी ब्लाऊजमध्ये गळा आपण स्टिच करतो तो म्हणजे राऊंड शेप असतो. ओके, त्यामुळे इथे मी राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता कटोरी विथ बोट नेक ब्लाऊज शिवायचा असेल तर सर्वात कॉमन जो प्रश्न पडतो तो म्हणजे पुढील गळा जास्त पसरट होतो का? तर अजिबात होत नाही, अगदी कम्फर्टेबल आपल्याला ब्लाऊज फिटिंगला बसतो. तर हा सुद्धा डाऊट तुमचा क्लिअर झालेला असेल. आता आपल्याला छाती घेराचं माप टाकायचं आहे. आता लक्षात घ्या, आपण बॅकनेकला बोटनेक घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला एक इंचाचं इथे लूजिंग द्यायचं आहे. ओके, आपण अडतीस साईज घेतलेली आहे, अडतीस मध्ये आपल्याला एक इंच लूजिंग द्यायचं आहे आणि एकोणचाळीस साईजनुसार आपण इथे कटिंग करणार आहोत. आलं लक्षात तुमच्या? आपण अडतीस साईजमध्ये एक इंच लूजिंग दिलेलं आहे आणि आपण एकोणचाळीस साईजनुसार इथे कटिंग करणार आहोत. ओके, पॉईंट क्लिअर झाला. बोट नेक ब्लाऊज शिवायचा असेल तर एक इंच लूजिंग द्यायलाच लागेल, नाहीतर ब्लाऊज फिटिंगला अजिबात व्यवस्थित बसणार नाही. ओके, तर चला आपण छाती घेराचं माप टाकून घेऊया. छाती घेराचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो, बरोबर? तर बघा एकोणचाळीसचा चौथा भाग येतो पावणे दहा इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपल्याला इथे घ्यायचं आहे. यानंतर आपण जी मुंडाखोली टाकलेली आहे तीच मुंडाखोली आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायची आहे, जेणेकरून छाती घेराची जी लाईन आहे ती सरळ येईल. बघा या पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला कमर घेराचं माप टाकायचं आहे. ओके, कमर घेराचा चौथा भाग प्लस दोन ते अडीच इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेऊ शकतो. तर बघा कमर घेर मी घेतलेला आहे चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच, तर साडेआठ इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि तिथून पुढे दोन ते अडीच इंच शिलाई मार्जिन तुम्ही इथे घेऊ शकता. इथे मी अडीच इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. ओके, तर अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि छाती घेराचा आणि कमर घेराचा जो पॉईंट आहे तो आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हे जे आपण एक एक इंच शिलाई मार्जिन घेतो ते मार्जिन सोडून आपण बाकीची मापे टाकून घेत असतो, कारण हे जे मार्जिन आहे ते फिटिंगचं मार्जिन आहे, त्यामुळे आपण हे मार्जिन अजिबात पकडत नाही. ओके, तर बघा मग एक एक इंचाचं शिलाई मार्जिन इथे मी घेतलेलं आहे. आता बघा पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथे अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी अर्धा इंच आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी एक इंच मार्किंग करायचं आहे आणि या पद्धतीने शेप देऊन घ्यायचे आहेत. हा पॉईंट क्लिअर झाला. पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी अर्धा इंच, मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी एक इंच. ओके, आता यानंतर आपल्याला योगपट्टीची मापे टाकायची आहे. तर बघा योगपट्टीची मापे टाकण्यासाठी आपण दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग करत असतो. तर बघा दोन्ही साईडला अडीच अडीच इंचाचं मार्किंग केलं. आता ह्याच्यावरती एक इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि बघा मग या पद्धतीने पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
आता इथे छाती घेराचा दहावा भाग प्लस पाव ते अर्धा इंच आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा एकोणचाळीसचा दहावा भाग किती येतो, चार इंच प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. इथे मी पाव इंच घेणार आहे, तर इथे मी सव्वा चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आणि बघा मग या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी कशा पद्धतीने योगपट्टीचा शेप देत आहे, सेम त्या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी आपली योगपट्टी इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला कटोरीच्या साईड पार्टचं इथे मार्किंग करायचं आहे. ओके, एकोणचाळीस साईजला आपण साईड पार्ट हा तीन इंच घेतो, बरोबर. पण इथे मी साडेतीन इंच घेणार आहे, कारण असं आहे मी कमरेचं माप टाकताना कमर घेण्याचा चौथा भाग प्लस अडीच इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. नॉर्मली आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. त्यामुळे साईड पार्टला मी अर्धा इंच जास्त घेणार आहे आणि साडेतीन इंचावरती बघा या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. आता यानंतर बघा आपल्याला खालून वरती अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि जिथे साडेतीन इंच आपण घेतलेला आहे तिथे पट्टीने अशी सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आणि बघा मग या पद्धतीने कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघा या पद्धतीने मी कटोरीचा शेप देऊन घेतलेला आहे. आता लक्षात राहू द्या, कटोरीचा शेप देताना पाव इंच वरती किंवा पाव इंच खाली झालं तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त कटोरीचा जो शेप आहे तो परफेक्ट आला पाहिजे एवढंच लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा फ्रंट नेकची सर्व मापे टाकून झालेली आहेत, आपण याचं कटिंग करून घेऊया. तर बघा शोल्डरच्या तिथे कट मारून घेतला, त्याचबरोबर शिलाई मार्जिन आपण एक एक इंच घेतलेलं होतं तिथे सुद्धा मी कट मारून घेतलेले आहेत, जेणेकरून बॅक नेकला पुन्हा आपल्याला तिथे मापे टाकावी लागणार नाहीत. आणि बघा मग दोन्ही पार्ट सेपरेट करून घेतलेले आहेत, बॅक नेक साईडला ठेवून घेतला आणि बघा मुंडेचा शेप या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर पुढील गळ्याचा शेप कट करून घेतलेला आहे. योगपट्टी सुद्धा आपल्याला सेपरेट करून घ्यायची आहे आणि मग कटोरी आपल्याला या पद्धतीने कट करायची आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता लक्षात राहू द्या, हा भाग ज्यावेळेस अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस बघा ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला या पद्धतीने हा भाग पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. अस्तरवरती हा भाग वाढवायला अजिबात विसरू नका. ओके, आता यानंतर आपण बॅकनेकची मापे टाकून घेणार आहोत. फ्रंट नेकला आपण एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेतलं होतं, तिथे कट मारले होते. तर बघा या पद्धतीने इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. ओके, आता इथे सुद्धा आपण एक कट मारला होता, त्यामुळे आपल्याला शोल्डर पट्टीचं माप पुन्हा टाकावं लागणार नाही, त्यासाठी कट मारायला विसरायचं नाही. ओके, आता यानंतर आपल्याला मागील गळ्याची उंची टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मागील गळ्याची उंची टाकू शकता. इथे मी दहा इंचावरती मागील गळ्याची उंची टाकलेली आहे आणि या पद्धतीने बॉक्स तयार करून घेत आहे.
आता यानंतर आपल्याला बोटनेकचा शेप देण्यासाठी बघा मार्किंग करायचं आहे. तर हे मार्किंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला वरील गळा किती इंचाचा हवा आहे त्यानुसार तुम्हाला हे मार्किंग करायचं आहे. इथे मी तीन इंच घेतलेलं आहे, खूप जास्तही घ्यायचं नाही आणि खूप कमीही घ्यायचं नाही. आणि बघा मग या पद्धतीने बोटनेकचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला मेन शेप द्यायचा आहे, त्यासाठी बघा पट्टीने या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि इथून बघा या पद्धतीने गोलाकार शेप मी देऊन घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप इथे देऊ शकता. बोटनेक डिझाईनचे खूप सारे व्हिडिओज मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर रोज नवीन नवीन डिझाईन पाहायला आवडत असतील तर आपले शॉर्ट्स व्हिडिओ डेली बघत चला, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन डिझाईन पाहायला मिळतील. तर बघा मग या पद्धतीने इथे मी शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर बघा टेप या पद्धतीने ठेवायचा आहे. एक इंच शिलाई मार्जिन आहे ते पकडायचं नाही, कारण ते फिटिंगचं मार्जिन आहे, त्यामुळे आपण ते पकडणार नाही. ओके, आणि बघा मग या पद्धतीने टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेली आहे आणि तिथून वरती टक्सची उंची मी साडेचार इंच टाकलेली आहे. आता दोन्ही साईडला आपल्याला टक्स टाकायचे आहेत अर्धा अर्धा इंचाचे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण बॅकनेकची सुद्धा सर्व मापे टाकून घेतलेली आहेत. तर बघा बॅकनेकची सर्व मापे आपण बोटनेकनुसार टाकलेली आहेत. ओके, तर आपण बॅकनेकची मापे टाकून घेतलेली आहेत. आता ह्याचं कटिंग करून घेऊया. तुम्हाला new latest boat neck design किंवा बॅकनेक डिझाईन जर पाहायला आवडत असतील तर मी रोज चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते, नक्की जाऊन चेक करा. ओके, तर बघा मग या पद्धतीने इथे शेप कट करून घेतलेला आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे बॅकनेकची मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण कटोरी सुद्धा वाढवून घेणार आहोत. तर चला बॅकनेक साईडला ठेवून घेऊया आणि कटोरी वाढवून घेऊया. तर बघा कटोरी वाढवण्यासाठी इथे मी पेपर घेतलेला आहे आणि पेपरवरती ही बेसिक कटोरी ठेवून आहे तशी आखून घेणार आहे. तर बघा पहिल्यांदा पट्टीने इथे सरळ लाईन ओढून घेते आणि कटोरी या पद्धतीने ठेवून आहे तशी आखून घेणार आहे. तर बघा मग आहे तशी कटोरी इथे मी आखून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, कटोरी आपल्याला पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे. ओके, तर बघा या पद्धतीने पाव ते अर्धा इंच कटोरी मी वाढवून घेत आहे. इथून आपल्याला पाव इंच खाली घ्यायची आहे. ओके, तर बघा मग आपण इथे पाव ते अर्धा इंच ही कटोरी वाढवलेली आहे. आपण पाव ते अर्धा इंच कटोरी का वाढवली हे तुम्हाला सांगते. तर बघा हा कटोरीचा साईड पार्ट घेतलेला आहे. हा भाग अस्तरवरती ठेवल्यानंतर आपण हा भाग पाव ते अर्धा इंच वाढवून घेत असतो. साईड पार्टला कटोरी जोडल्यानंतर मार्जिन कमी पडू नये त्यासाठी आपल्याला बघा हे दोन्ही पार्ट वाढवायचे असतात. आलं लक्षात तुमच्या, पॉईंट क्लिअर झाला, त्यामुळे आपण दोन्ही पार्ट वाढवून घेत असतो. ओके, आता आपल्याला हुकलूक पट्टीच्या साईडला सुद्धा मार्जिन वाढवायचं आहे. तर ते किती वाढवायचं आहे, आपण एकोणचाळीस साईज घेतलेली आहे. एकोणचाळीस साईजला आपण इथे दीड इंच घेणार आहोत. ओके, इथे मी दीड इंच घेतलेला आहे.
आणि बघा मग या पद्धतीने सरळ लाईन आखून घेतली आणि हे सुद्धा दोन्ही पॉईंट मी जोडून घेतलेले आहेत. इथून खाली पाव इंच घ्यायचं आहे आणि ही जी लाईन आहे त्या लाईनीचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर बघा टेप सरळ ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खूण करून घ्यायची आहे आणि त्या मध्यापासून सरळ खाली पट्टीने लाईन आखून घ्यायची आहे. आता हे जे आपण दीड इंच घेतलेलं आहे तेच माप आपण खाली टाकून घेणार आहोत. तर बघा मग दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आपल्याला आता हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. मग या पद्धतीने आपण हे दोन्ही पॉईंट जोडून घेतलेले आहेत. आता राहिली आपली टक्सची रुंदी. आता टक्सची रुंदी आपण इथे टाकणार नाही. टक्सची रुंदी कशी टाकायची हे तुम्हाला पुढे सांगते. ओके, आधी आपण ही कटोरी कट करून घेऊया. तुम्हाला अगदी कोणत्याही साईजची कटोरी वाढवायला शिकायचं असेल तर चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. कोणत्याही साईजची कटोरी तुम्ही त्या पद्धतीने वाढवू शकता. ओके, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे तुम्ही प्रत्येक साईजची कटोरी कशा पद्धतीने वाढवू शकता. तर बघा कटोरी ते कट करून घेतलेली आहे. आता आपण ज्यावेळेस ब्लाऊजवरती कटोरीचा टक्स टाकतो त्यावेळेस आपण कटोरी बघा या पद्धतीने फोल्ड करून टक्स टाकत असतो. ओके, तर बघा या पद्धतीने कटोरीचा टक्स मी फोल्ड केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता एक लाईन वरती आणि एक लाईन खाली आहे. ओके, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला पुढे सांगते. आता बघा आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. तर बघा इथून आपल्याला दीड इंचावरती टक्स टाकायचा आहे आणि इथून बघा या पद्धतीने अडीच इंचावरती टक्सची उंची टाकायची आहे. आपण अडीच इंच टक्सची उंची घेत असतो. ओके, तर इथे अडीच इंचावरती टक्सची उंची टाकलेली आहे आणि या पद्धतीने पट्टीने तिरकी लाईन आखून घेतली. आपण इथे ब्लाऊजवरती डायरेक्ट टीप टाकून घेत असतो. ओके, तुम्हाला एक अंदाज यावा यासाठी तुम्हाला मी हे करून दाखवत आहे. तर बघा टीप टाकतो तिथे या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपण इथे पिन लावून हे सेक्युअर करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने आपली कटोरी येणार आहे. तुम्हाला मगाशी दाखवलं होतं की एक लाईन वरती आणि एक लाईन खाली होती. आता तुम्ही बघा अगदी सरळ लाईन आलेली आहे, अजिबात खालीवर झालेलं नाही. त्याचबरोबर तुम्ही कटोरीचा टक्स बघू शकता, अगदी सरळ आलेला आहे, कुठेही वाकडा तिकडा झालेला नाही, अगदी स्ट्रेट आलेला आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. तर बघा हा कटोरीचा साईड पार्ट घेतलेला आहे. आता लक्षात घ्या, साईड पार्टपेक्षा कटोरी ही अर्धा ते पाऊण इंच जास्त असते आणि ती असायला पाहिजे. आता तुम्हाला वाटेल की अर्धा ते पाऊण इंच जास्त म्हटल्यानंतर कटोरी जास्त होईल का, तर नाही होणार. तुमचा डाऊट लगेच क्लिअर करते. तर बघा आपण या पद्धतीने कटोरी जोडून घेत असतो. ओके, तर बघा साईड पार्टवरती या पद्धतीने मी कटोरी ठेवून घेणार आहे आणि जशी आपण कटोरी जोडतो त्या पद्धतीने इथे मी फिरवून घेणार आहे, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. तर बघा मग या पद्धतीने हळूवारपणे मी कटोरी फिरवून घेत आहे.
आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट कटोरी आलेली आहे. या पद्धतीने आपण कटोरी साईड पार्टला जोडून घेत असतो. तर बघा कटोरी अगदी परफेक्ट आलेली आहे. साईड पार्टपेक्षा कटोरी पाव ते अर्धा इंच जास्त असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही, अगदी परफेक्ट कटोरी फिटिंगला बसते. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण कटोरी विथ बोट नेक ब्लाऊजचं कटिंग बघितलेलं आहे. तुम्हाला इथे मी बाहीचं कटिंग दाखवलेलं नाही, कारण बाहीचे खूप सारे व्हिडिओज मी चॅनलवरती शेअर केलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओज पाहून कोणत्याही साईजची बाही तुम्ही कटिंग करू शकता. ओके, तर बघा मग या पद्धतीने फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे, त्याचबरोबर बॅक नेकचं सुद्धा आपण अगदी परफेक्ट कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण कटोरी विथ बोट नेक ब्लाऊजचं कटिंग इथे बघितलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.